नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिश्र डाळींचे कुरकुरीत आणि अगदी चवदार असे पापड करून दाखवणार आहे. सणावाराला किंवा अगदी कधीही आपल्याला हे पापड तळून किंवा भाजून खाता येतात. एकदाच बनवून आपण हे पापड वर्षभर टिकवून ठेवू शकतो आणि जेवणाची लज्जत वाढवणारे आणि तोंडाला चव आणणारे हे मिश्र डाळीचे पापड कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका पातेल्यामध्ये दोन वाटी पाणी घातलं आहे आणि मी इथे रामबंधू पापड मसाला घेतलेला आहे. तुम्ही तो कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता. आता हा मसाला पाण्यामध्ये टाकूया आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी इथे एक किलो डाळीच्या पिठाचे पापड करणार आहे आणि हे एक किलोसाठी मसाला आहे. आणि आता हे पापड मसाला घातलेलं पाणी एक उकळी येईपर्यंत गॅसवर उकळवून घ्यायचं आहे. आता याला छान उकळी आलेली आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करूया आणि आता हे गॅसवरून उतरवून ठेवायचं आहे आणि पाणी अगदी गार करून घ्यायचं आहे. पापडाचं पीठ आता मी चाळून घेत आहे. पापडाचं पीठ तयार करण्यासाठी मी इथे अर्धा किलो मुगाची डाळ, पाव किलो मटकीची डाळ आणि पाव किलो उडदाची डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि या सर्व डाळी मी गिरणीमधून बारीक मैद्याप्रमाणे दळून आणलेल्या आहेत. आता हे सगळं पीठ मी चाळणीने चाळून घेणार आहे. सगळं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि आता यामधलं मी दोन तीन चमचे पीठ बाजूला काढून ठेवणार आहे, कारण आपल्याला पीठ मळताना हाताला लावण्यासाठी थोडंसं पीठ लागणार आहे आणि पापड लाटताना सुद्धा पीठ लागणार आहे. त्यासाठी मी इथे तीन चमचे पीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे. पापड मसाल्याचं पाणी आता गार झालेलं आहे. आता आपण ते या पिठामध्ये थोडं थोडं घालून पीठ घट्ट असं भिजवून घेऊया. आता या पद्धतीने मी थोडं थोडं हे पापड मसाल्याचं पाणी घालून पिठाचा गोळा मळून घेणार आहे. बघू शकता, थोडं थोडं पाणी घालून मी पिठाचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. उडदाची डाळ घातल्यामुळे हे पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे मी आता आपण बाजूला अगोदर पीठ ठेवलं होतं ते पीठ थोडंसं हाताला लावून हाताचं सगळं पीठ काढून घेणार आहे. आणि परातीला जे खाली पीठ चिकटलेलं आहे ते असं उलथण्याने खरडून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी पाणी कमी पडलं तर तुम्ही साध्या पाण्याचा वापर करू शकता, पण शक्यतो पाणी कमी पडत नाही, त्या पाण्यामध्येच पीठ मळून तयार होतं.
आता या पिठाचा मी गोळा तयार करून घेते. पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून हा गोळा आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. बघू शकता या पद्धतीने. आणि तेल लावताना अगदी थोडासा तेलाचा वापर करायचा आहे, नाहीतर काही दिवसांनी पापडांचा वास यायला लागतो, त्यामुळे तेल अगदी कमीत कमी वापरायचं आहे. पापडाचं पीठ आता मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ एखाद्या डब्यामध्ये ठेवून झाकण ठेवून पाच ते सहा तास भिजू देऊया. पाच सहा तास झालेले आहेत आणि पीठ चांगलं भिजलेलं आहे. तुम्ही हे पीठ दोन ते तीन दिवस ठेवू शकता आणि तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही याचे पापड लाटून घेऊ शकता. आता आपण हे पीठ एका परातीमध्ये टाकून घेऊया आणि आता या पिठाचे मी दोन भाग तयार करून घेते आणि आपल्याला हे पीठ चांगलं एखाद्या मुसळीने ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मुसळीने हे पीठ व्यवस्थित ठेचून मऊ करून घ्यायचं आहे. पापडाचं सगळं पीठ ठेचून मी मऊ करून घेतलेलं आहे. आता यामधला मी एक भाग बाजूला काढून घेते आहे आणि आता याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि आता या पिठाला अगदी थोडंसं हाताला तेल लावून याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता पिठाचा लांबट असा रोल तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला पापड लहान मोठे कसे करायचे त्यानुसार याच्या लाट्या कापून घ्यायच्या आहे. चाकूला पीठ चिटकत आहे म्हणून मी आता याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. मी याचे छोटे छोटेच पापड बनवणार आहे, त्यामुळे मी छोटे छोटे लाट्या तयार करून घेणार आहे. आता या पद्धतीने मी सर्व याचे तुकडे तयार करून घेणार आहे. तुम्ही हे तोऱ्याने सुद्धा कापू शकता. सगळे तुकडे मी कापून घेतलेले आहेत आणि आता एक एक लाटी घेऊन हाताला अगदी थोडंसं तेल लावून याचे गोल लाट्या तयार करून घेऊया. बघू शकता या लाट्या अशा मी गोल करून घेत आहे. आता याच पद्धतीने मी सर्व लाट्या तयार करून घेणार आहे. पापडाच्या सर्व लाट्या मी डब्यामध्ये करून ठेवलेल्या आहेत आणि डब्याला झाकण लावून ठेवायचं आहे, नाहीतर लाट्या सुकून जातात. आता आपण पापड लाटून घेऊया. आता ही लाटी अशी पिठामध्ये बुडवून घ्यायची आहे. आता लाट्यांना तेल लावण्याची काहीही गरज नाही, अगदी थोडंसं पीठ लावून आपण हे पापड लाटून घेणार आहोत. बघू शकता अशा बारीक रेषांच्या लाटण्याने पापड लाटून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही साध्या लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता, पण या लाटण्यामुळे पापड छान दिसतात म्हणून मी अशा लाटण्याने लाटून घेणार आहे. बघू शकता पापड लाटून तयार झालेला आहे आणि आता हा पापड मी एका ताटामध्ये टाकते आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व पापड लाटून घेणार आहे.
बघू शकता चार पापड मी लाटून घेतलेले आहेत आणि थोडे थोडे पापड तयार झाले की लगेचच एखाद्या पॉलिथिन शीटवर किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर पसरवून हवेमध्ये सुकवून घ्यायचे आहे. हे पापड सुकवताना सावलीमध्येच वाळवायचे आहेत, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. एक दोन दिवस सावलीमध्ये सुकवल्यानंतर एक दोन तास तुम्ही त्याला उन्हामध्ये ऊन देऊ शकता. जास्त वेळ उन्हात ठेवू नका, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. पापड आता छान वाळवून घेतलेले आहेत. एक किलो डाळीच्या पिठामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव पापड माझे तयार झालेले आहेत. पापडाच्या साईजनुसार ऐंशी ते नव्वद पापड यामध्ये तयार होतात. हे पापड तुम्ही तळून किंवा भाजून खाऊ शकता. आता मी तुम्हाला यातले काही पापड तळून दाखवते. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, नाहीतर पापड जळू शकतात. आणि बघू शकता पापड टाकल्यानंतरच छान फुलत आहे. आणि आता अशा पद्धतीने मी बाकीचे पापड तळून घेणार आहे. काही पापड मी इथे तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता मस्त खमंग खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. आता यामधला मी एक पापड तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता अगदी कुरकुरीत असा पापड तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा खूपच छान हे पापड होतात.
तुम्ही या पद्धतीने हे पापड नक्कीच करून बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.